Top quality और कंसिस्टेंट परफॉर्मेंस के लिए सिर्फ सिल्वर पंप। टॉप क्वालिटी और कंसिस्टेंट परफॉर्मेंस के लिए सिर्फ सिल्वर पंप, नाम याद रखना।
भारतीय जनता पार्टीचा जो विजय, दिल्लीतील जनतेने जे त्यांना फार मोठा विजय जो दिलेला आहे त्याबद्दल दिल्लीतील जनतेचं मी धन्यवाद देतो. जो स्वतःला फार मोठा नेता समजत होता, गरिबांचा देवता स्वतःला समजत होता आणि पंतप्रधानांपेक्षा मी मोठा आहे, मी पंतप्रधानांना मानत नाही अशी त्यांची भूमिका होती. खायचे दात वेगळे आणि दाखवायचे दात वेगळे अशी परिस्थिती होती. अशा नेत्याला घरी बसवण्याचं काम दिल्लीतील जनतेने केलेलं आहे. दिल्लीमध्ये रस्त्यात खड्डे आहेत की खड्ड्यात रस्ता आहे अशी अवस्था होती. इतक्या वर्षात शुद्ध पाणी देऊ शकले नाही, परंतु रस्त्या रस्त्यावर दारूचे अड्डे देऊ शकला. स्वतःला समाजवादी गरिबांचा दाता समजत होता, परंतु स्वतःसाठी लोक झोपड्यांमध्ये राहत आहेत, झोपड्यांचा विकास करू शकत नाही, परंतु स्वतः एक काचेच्या महलामध्ये, काचेच्या बंगल्यामध्ये जो राहून समाजवादाची जी काही वार्ता करत होत्या, समाजवादाची जी पोपटपंची करत होत्या, अशा माणसाला लोकांनी घरी बसवलेलं आहे. आणि काँग्रेस ज्या दिल्लीमध्ये बसून ज्यांनी देशावरती राज्य केलं, गांधी घराणं जे दिल्लीमध्ये बसून या संपूर्ण देशावर राज्य करत होतं, त्याच दिल्लीमध्ये राहुल गांधी यांना त्यांनी घरी बसवलेलं आहे. पुन्हा इटलीकडे पाठवण्याकरता आपल्या आजोळी पाठवण्याची व्यवस्था दिल्लीतील जनतेने त्यांच्यावर आणलेली आहे. त्यामुळे दिल्लीतील जनतेने मी आभार मानतो. याचं पूर्णपणे श्रेय माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी हे देशासाठी करत असलेलं काम, अमितभाई शाह आणि JP Nadda यांचं नियोजन याला मी देतो. Uddhav Thackeray मी साहेब म्हणेल त्यांना, फोडाफोडीची, डोकी फोडण्याची भाषा करतायत. जेव्हा मुद्दे संपतात ना तेव्हा माणूस मुद्द्यावर येतो. अहो, परंतु हे डोके फोडण्याकरता, दगड मारण्याकरता सैनिक राहिलेत कुठे तुमच्याकडे? तुम्ही तर तुमची जी संघटना आहे, तुमची जी सेना आहे हिंदुत्ववादी विचारांची, ती त्या राहुल गांधींच्या दरवाजाच्या बाहेर गहाण ठेवलेली आहे. तुम्ही जो हिंदुत्ववाद सोडलेला आहे, बाळासाहेबांचा विचार सोडलेला आहे, त्यामुळे जे आता उरलेले शिवसैनिक आहेत ते तुम्हाला सोडून चालले. रडारड करत होता, रिकाम्या बॅगा घेऊन वर्षामधून बाहेर पडलात, 10 दिवसांनी नवीन भरलेल्या बॅगा घेऊन गेलात. हे लोकांच्या लक्षात आलेलं आहे. आणि त्या सहानुभूतीच्या लाटेवरती जे शिवसैनिक आतापर्यंत तुमच्याबरोबर शिल्लक राहिले होते त्यांना सुद्धा आपली भूमिका समजलेली आहे. जो हिरवा झेंडा, हिरवा फेटा आपण जो बांधलेला आहे तो लोकांच्या लक्षात आला आहे. त्यामुळे सर्वजण तुम्हाला सोडून चाललेले आहेत. अहो, लोकप्रतिनिधी कशाला तुमच्याकरता राहतील? त्यांच्या खालती जनता जर त्यांच्यासोबत राहणार नसेल तर ते कशाला तुमच्यासोबत राहतील? सर्वजण तुम्हाला सोडून जाणार आहेत. जे खासदार लोकांमधून निवडून येतात त्यांना 10-10 वेळा मीडियासमोर उभे करता. काल दिल्लीमधील अतिशय वाईट अवस्था उबाठाच्या खासदारांची होती. मीडियामध्ये बातम्या आल्यानंतर सगळ्यांना संसदेतून बोलावून घेतलं गेलं. असेल तसं या संसदेतलं बजेटचं भाषण, बजेटची चर्चा सोडून या आणि मीडियासमोर एकमेकांचे हात धरून उभे केले आणि सांगावं लागलं की आम्ही तुमच्यासोबत आहोत. अहो, डोक्यावरती बंदूक ठेवून पतिव्रतेचे धडे नाही देता येत. पतिव्रतेची परीक्षा ज्या पद्धतीने केली जाते त्या पद्धतीने काल खासदारांची परीक्षा केलेली आहे. खासदारांच्या मनात प्रचंड राग आहे आणि जर तुमचेच खासदार आहेत तर तुम्हाला 10 वेळा मीडियासमोर दाखवावं का लागतंय, का त्यांच्याकडनं कबूल करून घ्यावं असं वाटतंय? यावरून लोकांच्या मनात, जनतेला ह्या गोष्टी कळलेल्या आहेत, कोण कसं आहे आणि कोण कोणाबरोबर आहे.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi. काळजी तुमची, हित महाराष्ट्राचं.